धाराशिवच्या उपळा गावात 20 शेतकऱ्यांच्या शेतात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित शेती पद्धती राबवली जात आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आणि राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त संशोधनातून हा प्रकल्प साकारला आहे. या शेतांमध्ये 10 ठिकाणी स्वयंचलित हवामान केंद्र तर 10 जणांकडे सेन्सर आधारित यंत्रणा बसवली आहे. या माहिती आकडेवारीच्या आधारे सोयाबीन पिकावर पडणारे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन वेळेवर उपाययोजना केल्या जातात. कीड नियंत्रणासाठी ड्रोनद्वारे औषध फवारणीचं प्रात्यक्षिकही शेतकऱ्यांना दाखवलं जात आहे.
दोन वाहनं घेतलेले आहेत, MU 612 आणि KDS 753 हे सोयाबीनचे दोन वाहनं आहेत. यामध्ये वेदर आणि सेन्सर हे दोन्ही पण बसवलेले आहेत आणि वेगवेगळ्या 3 ॲपमधून त्यांना हे ॲडवायझर मिळणार आहे. त्यामुळं हे अचूक निदान होण्यासाठी, कीड रोगाचं अचूक निदान होण्यासाठी पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन हे वेळेत झाल्यामुळं की त्यांचा धोका कमी होणार आहे.
शेतातील ओलावा, जमिनीतील आर्द्रता आणि त्यानुसार पाणी देण्याची अचूक वेळही या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना कळते.
आमच्या 20 जणांच्या मोबाईलमध्ये जो पडणारा पाऊस आहे तो किती पडला किंवा आर्द्रता आपल्या हवामानामध्ये किती आहे, तसेच आपल्या कृषी विभागामार्फत किंवा राहुरी विद्यापीठाने दिलेल्या AI टेक्नॉलॉजीमार्फत आज आमच्या सोयाबीन या पिकामध्ये कुठल्या प्रकारची कीड रोग येणार आहे किंवा आलेली आहे, या ज्या संकल्पना ह्या ज्या प्रत्यक्षात आमच्या मोबाईलमध्ये आज तागायत येऊ लागलेल्या आहेत.
या आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे उत्पादनात निश्चित वाढ होईल असा विश्वास संशोधकांनी व्यक्त केला आहे. पाण्याच्या वापरातही 25 ते 30% बचत होणार आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचा उद्देश आहे. हा देशातला सोयाबीन पिकासाठीचा पहिला प्रायोगिक प्रकल्प आहे, असं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं.
BBF पद्धतीने पेरणी केलेली आहे आणि त्याच्या पुढचं जे काही पाण्याची गरज असेल किंवा इतर खताची गरज असेल यासाठी माती परीक्षणही केलं गेले आणि आता पाण्याकडे जमिनीमध्ये असलेला ओलावा या सर्व गोष्टी बघितल्या जाणार आहेत. त्याचबरोबरीने ड्रोनचा पण आपण वापर करायचं ठरवलंय.
कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित शेतीतून पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी उपळा गावातील हा प्रयोग देशभरासाठी एक आदर्श ठरू शकतो. भविष्यात ही प्रणाली इतर जिल्ह्यांमध्ये देखील राबवली जाणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक, धाराशिव.